नमस्कार विद्यार्थी मित्र, मी पराग सर तुमचं परत एकदा स्वागत करतोय आपल्या या ENGINEERING MECHANICSच्या व्हिडिओ लेक्चर सिरीजमध्ये. ही सिरीज आपली स्पेशली आपण डिझाईन केलेली आहे अशा एक्झामला लक्षात ठेवून ज्या एक्झाममध्ये इंजिनिअरिंगचे सब्जेक्ट जसं ENGINEERING MECHANICS खूप महत्त्वाचा पार्ट आणि भाग ठेवतो आणि याच्यावर डिपेंडंट बाकी सब्जेक्ट पण असतात, ते असू द्या सॉम किंवा फ्लुइड आणि बाकीचे स्ट्रक्चर वगैरे पण आहे. अशा एक्झाम कुठल्या आहे? MPSC असू द्या, JE, AE, WRD, PWD, ZP आहे, नगरपालिकेचे एक्झाम्स आहेत, नंतर PMCचे एक्झाम आहे, आता कल्याण डोंबिवलीचे एक्झाम येणार आहे आणि अशा RRB JE सारख्या एक्झामसाठी पण हा एक महत्त्वाचा पार्ट आहे. ठीक आहे, तर सिव्हिल मेकॅनिकलसाठी एकदम इम्पॉर्टंट असा टॉपिक आपण इथे कव्हर करत आलेलो आहे. आतापर्यंत सगळे व्हिडिओ लेक्चर तुम्हाला यूट्यूबमध्ये फ्री मिळतातच आहे. सोबत जर तुम्हाला आणखी लेक्चर बघायचे असेल तर आपलं जे ॲप आहे PCC ते तुम्ही डाउनलोड करू शकता. तिथे तुम्ही बाकी व्हिडिओ लेक्चर आणि सिरीज बघू शकता जे ॲप स्टोअरवर अवेलेबल आहे, किंवा तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमधून त्याचे लिंक घेऊन डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, काही विचारायचं असेल तर तुम्ही Telegram Channel जॉईन करा, तिथे पण तुम्हाला डिटेल मिळेल, त्याची पण लिंक खाली दिलेली आहे. आणि जर तुम्हाला कोर्स विषयी काही विचारायचं असेल पर्सनली तर ऑब्व्हियसली आपले फोन नंबर तुमच्यासाठी अवेलेबल आहे, तुम्ही व्हॉट्सॲप करा किंवा कॉल करा, तुम्हाला डिटेल इथे इन्फॉर्मेशन मिळून जाणार. ओके, तर आतापर्यंतच्या आपल्या सिरीजमध्ये आपण रेक्टिलिनियर मोशन केला आहे, सर्क्युलर केला आहे, रोटेशनल केला आहे. आता त्याचा दोघाचा मिळून एक प्रत्येक पार्ट आहे, तो म्हणजे काय, Projectile Motion. तो आपण आज बघूया. हा पण छोटासा टॉपिक आहे, फॉर्म्युले काही लक्षात ठेवायचे असतात, लक्षात ठेवायचे. चला सुरू करूया. आणखी आजचा आपला टॉपिक तो आहे Projectile Motion. तर पहिली गोष्ट, Projectile Motion म्हणजे काय, डेफिनेशनवर जाऊया, नंतर एक्सप्लेन करतो की projectile motion is a motion of an object which is thrown, म्हणजे फेकला आहे, इनटू the air, एअरमध्ये, under the influence of gravity. ग्रॅव्हिटीच्या इन्फ्लुएन्समध्ये एक आपण काय केलाय, ऑब्जेक्ट थ्रो केलाय. पण काय म्हणते condition, following a curved path called trajectory. जो तो पाथ फॉलो करतो ना, त्या पाथला आपण काय म्हणतोय, ट्रॅजेक्टरी. आणि ही ट्रॅजेक्टरी जी आहे ती असते नेहमी पॅराबोलिक. ठीक आहे, ते काय असते हमेशा पॅराबोलिक ट्रॅजेक्टरी असते, किंवा त्याचा शेप काय असतो, पॅराबोला हा शेप असतो. तर पॅराबोलाच का असतो, त्याचं इक्वेशन स्क्वेअरमध्ये येते म्हणून तो पॅराबोलिक असतो. ठीक आहे, याच्यामध्ये काय आपण अझम्पशन करतो की नाही बा काहीही रेजिस्टन्स नाहीये कशाचं, एअरचं. Second case, G is constant. Actually काय आहे की जी ची व्हॅल्यू व्हॅरी करते, तुम्ही अर्थच्या सरफेसवर मूव्ह करा किंवा अर्थपासून वरती मूव्ह करा, जी ची व्हॅल्यू व्हॅरी करते. पण ते आपण कन्सिडर का करत नाही, कारण की आपण जो बॉल थ्रो करणार आहे तो एवढ्या स्पीडवर किंवा एवढ्या वरती जाणारच नाही, की त्याची एस्केप व्हायचे चान्सेस राहणार आहे. तो फक्त कर्व करून वापस काय होणार आहे? खाली पडणार आहे पृथ्वीवरच. सेकंड, तिसरं ॲझम्पशन की जे मोशन आहे प्रोजेक्टाईलचं, it is two dimensional, म्हणजे आपण एका प्लेनमध्ये पण त्याला ड्रॉ करू शकतो, असं टू डायमेन्शनल आहे. ठीक आहे, एक्स वाय ॲक्सिसवर एक होरिझॉन्टल कंपोनंट असेल आणि एक व्हर्टिकल कंपोनंट असेल. आणि खास गोष्ट की दोन्ही परपेंडिक्युलर असल्यामुळे दोघांमध्ये काहीही रिलेशन नाही, इंडिपेंडंट आहे. So two dimensional motion, independent motion आणि एअर रेजिस्टन्स नेग्लिजिबल आहे. अशा केसमध्ये आपण एखादी ऑब्जेक्ट फेकला, तो ग्रॅव्हिटीच्या इन्फ्लुएन्समध्ये पडणार आहे पॅराबोलिक पाथ करून, त्यालाच आपण काय म्हणतो? Projectile motion. ठीक आहे, आता बघा अशा प्रकारे असते. इथे एक ऑब्जेक्ट आहे, याला आपण सुरुवातीला फेकायचं आहे. तर जेव्हा आपण फेकणार आहे सुरुवातीला, त्याला काय द्यावं लागेल? Initial velocity. तर त्याची काय असते सुरुवातीला? Initial velocity. मग जशी इनिशियल वेलॉसिटी असेल त्याला आपण म्हटलं आहे यू. आता इनिशियल वेलॉसिटी फेकली, हा बॉल असा ट्रॅव्हल करून पाथ खाली पडणार, एवढं तर माहिती आहे आपल्याला, पूर्ण ट्रॅव्हल करून खाली पडणार आहे. तर जे त्याची हायेस्ट पॉईंट असेल, इथे पोहोचला हायेस्ट पॉईंट, इथून इथपर्यंत जी हाईट आहे त्याला आपण म्हणतो मॅक्सिमम हाईट. पण कोणत्या अँगलसाठी? ज्या अँगलनं आपण फेकला. सो जेव्हा आपण एच मॅक्स लिहितो, एच मॅक्सचा अर्थ काय? It is if नाही, it is if नाही पाहिजे, it is for given angle, it is for given theta. Given थिटासाठीच फक्त आपण एच मॅक्सची गोष्ट करतो, कारण की स्टँडर्ड थिटासाठी सॉल्व्ह करत नाही. ते पण कसं येणार आहे मी सांगतो समोर जाऊन. हा थिटा दिला याच्यासाठी एच मॅक्स आहे. आता एच मॅक्स काय म्हणजे याच्यापेक्षा बॉल वर जाऊ शकत नाही, कारण की मॅक्सिमम आहे. जर वरत जाऊ शकत नाही म्हणजे वरत घेऊन जाणारी जे वेलॉसिटी आहे, कारण की प्रत्येक वेलॉसिटीचा काय असतो, एक कंपोनंट असतो, एक होरिझॉन्टल असतो, एक व्हर्टिकल असतो. ते आपण पाहिलं रिझोल्युशन ऑफ फोर्सेस मध्ये. हा असेल तुमचा एक्स डायरेक्शनचा किंवा होरिझॉन्टल कंपोनंट, हा असेल व्ही व्हर्टिकल डायरेक्शनचा किंवा वाय डायरेक्शनचा कंपोनंट. हा तुम्हाला आडवा घेऊन जातो, हा तुम्हाला वरती घेऊन जातो. तर एका लिमिट नंतर वरचा कंपोनंट काय होणार आहे? झिरो. तर तुमची स्पीड वर जाऊ शकत नाही, तिथून तुम्ही काय येणार, वापस खाली येणार. तर या ठिकाणी खाली येताना तुमचे परत काहीतरी व्हेलॉसिटी असणार आहे एक्स डायरेक्शनची, सॉरी काहीतरी व्हेलॉसिटी असणार आहे. मग त्याचे पण दोन पार्ट होणार, एक वाय डायरेक्शन जो आता निगेटिव्ह झाला कारण तो खाली येत आहे, आणि एक्स डायरेक्शन जो आहे तसाच. तर खास गोष्ट बघा काय आहे, ही वेलॉसिटी जेव्हा वर चालला, म्हणजे हा ऑब्जेक्ट जेव्हा वर चालला, या ठिकाणी पोहोचला होता, मग पहिले इथे पोहोचला, नंतर या ठिकाणी आला आणि शेवटी वापस येऊन खाली पोहोचला. या प्रत्येक केसमध्ये त्याला कमी करणारा एक व्हॅल्यू होती, ते म्हणजे ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. आणि जेव्हा कधी ऍक्सलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी असते तर आपली वेलॉसिटी काय होते? चेंज होते. का बरं चेंज होते? आपला फॉर्म्युला काय? V is equals to U plus gt. तर यू जरी कॉन्स्टंट असेल तर जी न काय होते? व्हॅल्यू वरती जाताना मायनस होईल, खाली येताना काय होणार? वेलॉसिटी वाढणार. तर व्हर्टिकल व्हॅल्यू काय असते? कंटिन्युअसली चेंजिंग आहे. तर लक्षात ठेवजा, जो यू वाय आहे it is always changing, बदलत राहते. पण हॉरिझॉन्टल व्हॅल्यूला कमी करणारा कुठलंही ऍक्सलरेशन नाही. तर आपण काय म्हणतो की you x डायरेक्शनचं जे आहे it is always constant, ते कधीही बदलत नाही. ठीक आहे. तर जिथून बॉल फेकला ते आपली इनिशियल वेलॉसिटी, जो अँगलनं फेकला तो प्रोजेक्टाईल अँगल थिटा, जिथं त्याची वेलॉसिटी झिरो झाली किंवा तिथून त्याचा टर्न झाला त्याला आपण म्हणतो मॅक्सिमम हाईट. ठीक आहे, एच मॅक्स लिहू शकतो. आणि जेवढं डिस्टन्स त्याने कव्हर केलं त्याला आपण काय म्हणतो? रेंज. आणि एक महत्वाचा पॉइंट आहे, जेवढा टाइम लागला याला ट्रॅव्हल करायला त्याला आपण म्हणतो time of flight, time of flight, right. आता हे सगळं आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघितली आहे प्रोजेक्टाईल मोशनची. मग याचे फॉर्म्युले पण बघून घेऊया. ठीक आहे, तर काय फॉर्म्युला आहे? एक असते अँगल ऑफ प्रोजेक्शन, जो आहे थिटा, ज्या अँगलने आपण काय केलं त्याला इनिशियल वेलॉसिटी थ्रो केली आहे, कशासोबत? हॉरिझॉन्टल सोबत. अँगल हमेशा काय सोबत पाहिजे? हॉरिझॉन्टल सोबत. नेक्स्ट आहे initial velocity. Obviously initial velocity जे सुरुवातीची असेल ते. नंतर आहे टाइम ऑफ फ्लाईट. काय म्हणते? टोटल टाइम ज्याच्यामध्ये प्रोजेक्टाईल कुठे राहणार आहे? हवेमध्ये. म्हणजे खालून सुरुवात केली खाली पडेपर्यंत जो असेल तो काय? Time of flight. Range, it is horizontal distance covered. नंतर मॅक्सिमम हाईट, सगळ्यात जास्त बघा greatest vertical displacement, greatest vertical displacement. पण लक्षात ठेवायचं आहे मॅक्सिममचा अर्थ काय? For given theta. Range पण काय असते? गिवन थिटासाठीच असते. आणि ट्रॅजेक्टरी म्हणजे काय होते? ट्रॅजेक्टरी म्हणजे होते path followed by the projectile. आणि तो पाथ कुठला आहे? Parabolic path. हे इम्पॉर्टंट टर्म्स आहे. आता बघा डिफरंट डिफरंट अँगलसाठी तुमचा कुठपर्यंत पोहोचते. समजा बॉल हा फेकला 15 डिग्रीसाठी इथे पोहोचला. सेम बघा जर तुम्ही 75 साठी फेकला तर इथे पोहोचला, सेम ठिकाणी. दोन्ही पाथ कसे आहे? पॅराबोलिक आहे. जर तुम्ही 60 साठी फेकला असेल तर तुम्ही इथून इथपर्यंत पोहोचले आणि सेम व्हॅल्यू 30 साठी. आता दोघांमध्ये फरक कितीचा आहे? दोघांची ऍडिशन 90 असते. आणि तुम्ही बघा एक जर तुम्ही 45 मध्ये फेकला तो सगळ्यात दूर जाऊन पोहोचला. ते एक डायग्राम बघून तुम्हाला तीन गोष्टी समजायला पाहिजे. पहिला पॉइंट, ठीक आहे, if theta is replaced by 90 minus theta, थिटाच्या ठिकाणी तुम्ही 90 मायनस थिटा म्हणजे 15च्या ठिकाणी 75 किंवा 60च्या ठिकाणी 30 घेतला तर range remains constant, range remains constant. दोघांची व्हॅल्यू काय असणार आहे? रेंज सेम राहणार आहे. कॉन्स्टंट म्हणण्यापेक्षा दोन्ही केसमध्ये रेंज कशी असणार आहे? सेम रेंज असणार आहे, रेंज बदलणार नाही. पहिला पॉइंट. पॉइंट नंबर 2, जसा तुमचा थिटा वाढत चालला तुमची हाईट वाढत चालली. ठीक आहे, सो थिटा इन्क्रीजेस, त्याच्यावर देअरफॉर एच मॅक्स ऑल्सो काय होते? इन्क्रीज होते. So therefore theta equals to 90 डिग्रीसाठी काय असणार आहे? H max. पण इथे एक प्रॉब्लेम काय येतो की आपलं डेफिनेशन काय, जेव्हा आपण ऑब्जेक्ट वरती फेकला तो कुठला ट्रॅजेक्टरी घ्यायला पाहिजे? Curve trajectory. पण 90 डिग्रीने फेकला तो बॉल सरळ वर जाईल, सरळ खाली येईल, कर्व ट्रॅजेक्टरी येणार नाही. म्हणून मॅक्सिमम हाईट जरी 90 डिग्रीवर असेल तरी आपण 90 डिग्री युज्युअली कन्सिडर करत नाही. पण जर क्वेश्चन मध्ये आला की मॅक्सिमम हाईट केव्हा रीच होते तेव्हा थिटा इक्वल्स टू 90 करायला काही हरकत नाही. तिसरा पॉईंट, मॅक्सिमम रेंज केव्हा भेटली? 45 डिग्रीसाठी. पॉईंट नंबर 3, रेंजची मॅक्सिमम व्हॅल्यू कधी आहे? When theta equals to 45 degree. ठीक आहे, बघा सगळ्यामध्ये एक आपण ॲझ्युम करून चाललो आहे की सगळ्याची वेलोसिटी कशी आहे? सेम आहे, इनिशियल वेलोसिटी. ओके, हे डिटेल आपल्याला एका डायग्राम वरून इथेच भेटलाय. आता याचे काही स्टँडर्ड इक्वेशन, मोशनचे इक्वेशन लावून सॉल्व्ह करू शकता. सोल्युशनमध्ये आपल्याला जायचं नाही आहे. आपल्याला माहिती आहे होरिझॉन्टल कंपोनंट काय असणार आहे? You cos theta, कारण की ज्याच्यासोबत अँगल आहे त्यासोबत कॉस लागणार आहे. व्हर्टिकल कंपोनंट why you सोबत साइन थिटा, कारण की याच्यासोबत थिटा नाही आहे. नंतर हे इक्वेशन ट्रॅजेक्टरीचं बघा, स्क्वेअर आहे इथे एक्सचा, म्हणून जो पाथ फॉलो करते पाथ काय आहे तुमचा? पॅराबोलिक आहे. आणि लक्षात ठेवा, इक्वेशन पाठ करायची गरज नाही, it is not important, काही गरज नाही याची. ठीक आहे, it is not important, not important. ठीक आहे, नंतर मॅक्सिमम रेंजचा फॉर्म्युला, हाईटचा फॉर्म्युला सगळं लक्षात ठेवायचा आहे. मॅक्सिमम हाईटचा फॉर्म्युला आहे u square sine square theta by 2g. तर ही जी मॅक्सिमम हाईट आहे जे तुम्हाला दिसते, ही मॅक्सिमम हाईट आहे, ही मॅक्सिमम हाईट आहे, या केसमध्ये ही मॅक्सिमम हाईट आहे, ही मॅक्सिमम हाईट आहे. ठीक आहे, ही जी मॅक्सिमम हाईट आहे याचा फॉर्म्युला किती आहे? U square sine square by 2g. Horizontal रेंजसाठी काय फॉर्म्युला असणार आहे? रेंजसाठी, हा ठीक आहे, काय रेंज आहे बघा, याच्यामध्ये साईनचा स्क्वेअर होणार नाही, काय होणार? साईनचा 2 थिटा.
ठीक आहे, u square sine 2 theta by g. आणि सगळ्यात फास्ट शेवटचा आहे टाइम ऑफ फ्लाईट, त्याचा फॉर्म्युला T equals to 2 u sine theta by g. ठीक आहे, सिम्पलचा फॉर्म्युला, डिस्प्लेसमेंटचा डिस्टन्सचा फॉर्म्युला अप्लाय करू शकता. तुम्हाला हे तीन फॉर्म्युले पाठ असले पाहिजे, याच्यावर क्वेश्चन राहणार आहे. एच म्हणजे u square sine theta sine square theta by 2 g, रेंजसाठी u square sine 2 theta by g आणि time of flight 2 u sine theta by g. ठीक आहे, सिम्पल आहे. किंवा तुम्ही असे करू शकता, रेंज आपल्याला माहिती आहे म्हणजे होरिझॉन्टल डिस्टन्स माहिती आहे. So time is equals to काय असते, डिस्टन्स अपॉन वेलॉसिटी किंवा स्पीड. डिस्टन्सचा फॉर्म्युला किती आहे, u square sine 2 theta by g आणि वेलॉसिटी किती आहे, किती आहे, you sine theta ना, you cos theta horizontally. Bus simple, याला सिम्प्लिफाय करा. एक you cancel झाला, साइन टू थिटाला मी लिहिला आहे 2 sine theta cos theta divide by cos theta into g. ठीक आहे, तर कॉस थिटा कॅन्सल, तुम्हाला बघा काय भेटलं, time period T equals to 2 u sine theta upon g. असं पण तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता, काही कॉम्प्लिकेटेड नाही. पण जर तुम्ही लक्षात ठेवले फॉर्म्युले तर जास्त सिम्प्लिफाय होणार, तुमचा टाइम सेव्ह होणार, तोच टाइम तुम्ही दुसऱ्या ठिकाणी पण यूज करू शकता. इथे कायनेमॅटिक इक्वेशन कसे यूज करायचे आहे ते ऑब्व्हियसली तुम्ही जाऊन बघू शकता आपल्या याच्या आधीच्या लेक्चरमध्ये, जिथे आपण रेक्टिलिनियर मोशनमध्ये इक्वेशन्स बघितलेले आहे. याचं अप्लिकेशन कुठे आहे? प्रोजेक्टाईलचं बऱ्याच ठिकाणी अप्लिकेशन आहे. एक आहे बॅलिस्टिक्स, म्हणजे बुलेट वगैरे म्हणा किंवा प्रोजेक्टाईलचे पाथ किंवा रॉकेट्स म्हणा, लॉन्चर्स आहे, रॉकेट लॉन्चर्स आहे, या सगळ्या ठिकाणी बॅलिस्टिक मिसाईल्स आहे, या सगळ्या ठिकाणी त्याचा पाथ काढायचं काम काय करतो आपण, प्रोजेक्टाईल मोशनने काढतो. ऑब्व्हियसली एवढं इझी पकडत नाही आपण, कारण की एअर रेजिस्टन्स पण असते, पण बेसिक पाथ काय प्रोजेक्टाईल मोशनचा आहे. नंतर स्पोर्ट्समध्ये पाहिलं आपण, फुटबॉल असू द्या, कसा कर्व करायचा, किती कर्व मारायचा म्हणजे गोलमध्ये आपला बॉल जाणार आहे तो, ते पण पाहिलं आहे आपण. त्या दिसत्या बॉल फेकू राहिला, थ्रो बॉल आहे, जॅव्हेलियन थ्रो आहे, क्रिकेट आहे, बास्केटबॉल आहे की बास्केटचा इथे हुप असेल, तुम्हाला बॉल फेकायचा असेल तर किती अँगलनं फेकला पाहिजे की बरोबर तिथेच पोहोचणार रेंजमध्ये. सो हे सगळं काय प्रोजेक्टाईल मोशनचं अप्लिकेशन आहे. नेक्स्ट मिसाईल लॉन्च आणि त्याच्या कॅल्क्युलेशनसाठी सिव्हिलमध्ये ब्रिज आणि डॅम सेफ्टीसाठी, कारण की तुम्हाला नसेल माहीत, मॅक्झिमम डॅम तुमचे कर्व शेपचे असतात किंवा प्रोजेक्टाईल शेपचे असतात. ठीक आहे, त्याच्यावर येणारा फोर्स पण तुम्ही इझिली कॅल्क्युलेट करू शकता. ते सर्व अप्लिकेशन आहे कशाचे, प्रोजेक्टाईल मोशनचे. आता बस यामध्ये एवढाच टॉपिक आहे, याच्याशी रिलेटेड आपण एक दोन क्वेश्चन बघूया आणि प्रोजेक्टाईल मोशन खतम करूया. तर क्वेश्चन बघा काय म्हटलंय, a projectile is fired at 45 degree. Okay, हा आता याच्यावर थांबा, थोडं समोर जायच्या आधी आपण एक गोष्ट इथे शिकून घेऊया. बघा हे आपले फॉर्म्युले आपल्याकडे आहेच, ओके, नो प्रॉब्लेम. आता समजा कोणी मला म्हटलंय समजा कोणी म्हटलं आहे की मला मॅक्सिमम व्हॅल्यू पाहिजे डिफरंट डिफरंट कंडिशनसाठी, तर काय करायचं? इथे मी लिहून दाखवतो बघा. समजा मला मॅक्सिमम हाईट पाहिजे, सो एच मॅक्स, एक्स मॅक्स काढायचा आहे, थिटावर डिपेंडंट, you same असला पाहिजे, जी तर सेम आहेच. तर एच मॅक्स काढायसाठी काय करायचं आहे? जास्त काही करायची गरज नाही. जो आपला you square आहे, sine square theta by g आहे, तर बघा, सॉरी, 2g आहे, u square sine 2g काय कॉन्स्टंट आहे. तर जी मॅक्सिमम हाईट आहे ते कशावर डिपेंड करते? डिपेंड करते ती साइन स्क्वेअर थिटावर. हे लक्षात ठेवजा. एच मॅक्स कशावर डिपेंड करते? साइन स्क्वेअर थिटावर. साइनची मॅक्सिमम व्हॅल्यू किती आहे? 1. साइनची व्हॅल्यू किती आहे? मॅक्सिमम व्हॅल्यू किती आहे याची? 1 आहे. किती अँगलसाठी? At theta equals to 90 degree. Sorry, maximum value 1 आहे जेव्हा थिटा इक्वल टू 90 असते, म्हणजे एक्स मॅक्स केव्हा पॉसिबल आहे? When theta is equals to 90 degree. ठीक आहे, लक्षात ठेवजा एक पॉइंट की एच मॅक्स केव्हा पॉसिबल आहे? जेव्हा थिटा इक्वल्स टू काय असेल? 90 डिग्री. जर तुम्हाला रेंज मॅक्स करायची आहे, परत तेच मॅक्सिमम रेंज काढायची असेल, आपण ऑलरेडी बघितलं आहे की it is for 45 degree max range आहे, पण ते जर प्रूफ करायचं असेल तर सिम्पली काय करा बघा, you square आणि जी काय कॉन्स्टंट आहे, तर you square जी आपल्याला कॉन्स्टंट आहे, उरलं करायला फक्त साइन 2 थिटा. परत आपण म्हणू शकतो की रेंजची जे मॅक्सिमम व्हॅल्यू आहे it depends on sine 2 theta. साइनची maximum value किती आहे? Sine is maximum equals to 1 at angle equals to किती असला पाहिजे? 90. मग अँगलला 90 ठेवायचा आहे, म्हणजे 2 थिटा इक्वल्स टू काय पाहिजे? 90. 2 न डिवाइड करा, तुम्हाला काय भेटला? Theta equals to 45. मग जर तुमचा लॉन्चिंग अँगल किंवा अँगल ऑफ प्रोजेक्शन 45 असेल तर तुमची रेंज काय असणार आहे? मॅक्सिमम. मग सगळ्यात दूर जर भाला फेकायचा असेल तर अँगल 45 पाहिजे, जास्त दूर जाईल. गोला फेकायचा असेल तर 45 डिग्री फेकून बघा, पहिला प्रॅक्टिस तुम्ही असे करतात 45 डिग्रीने, राईट. तर हे आहे आपले मॅक्सिमम मिनिममच्या कंडिशन्स. चला आता क्वेश्चन या की projectile is fired at 45 degree, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे? मॅक्सिमम हाईट काढायला सांगितली आहे. हाईटचा याचं काही रिलेशन नाही आहे. सो एच मॅक्सचा जो फॉर्म्युला असेल तो काय आहे? U square sine square theta by 2g. तुला व्हॅल्यू पुट करा. यू किती आहे आपला? 20 metre per second, so 20चा square. Sine किती आहे? 45 डिग्रीसाठी का सांगितलं आहे, साइन 45चा square divided by 2 into g किती सांगितलं आहे? 10. ओके, सिम्प्लिफाय करा. You square किती झाला? 20चा 400. साइन 45 आहे 1/√2, त्याचा स्क्वेअर केला की 1/2 होते आणि हा झाला 2 इंटू 10. 2 न डिवाइड करा, इथे आपल्याला मिळालं 200 डिवाइड बाय 10 इंटू 20, सो एक शून्य कॅन्सल, हा झाला exactly 10 meter is our height. So correct answer is option number A, 10 meter. हा क्वेश्चन विचारला होता SSC JE 2018 मध्ये. ठीक आहे. नेक्स्ट, फॉर मॅक्सिमम रेंज, बघा शब्द काय, मॅक्सिमम रेंज म्हटलाय, the angle of projection माहित आहे आपल्याला, it is 45 degree. हा क्वेश्चन विचारलाय MPSC AE 2021 मध्ये. ठीक आहे. नेक्स्ट, हा एक इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे की प्रोजेक्टाईल आपण थ्रो केला वेलॉसिटी you ने आणि आपल्याला होरिझॉन्टल रेंज काय करायचे, डबल करायचे. ठीक आहे. तुला पहिली रेंज काय होती, होरिझॉन्टल रेंज. ठीक आहे, याच्यापैकी कुठला करेक्ट आहे विचारला तर आपल्याला डायरेक्टली माहित नाही. आपण काय करू, एक होरिझॉन्टल पहिले रेंजचा फॉर्म्युला लिहू. रेंज इक्वल्स टू काय, U square sine 2 theta upon g. आणि व्हॅल्यू सगळे दिले आहेत थिटा आणि हाफच्या रिलेटमध्ये. ओके, ठीक आहे, करून बघू काय आता. नवीन रेंज काय, रेंज न्यू काय असणार आहे, नवीन यू असणार आहे त्याचा स्क्वेअर आणि साइन नवीन थिटा असणार आहे, थिटा 1 पकडून घेऊ आपण, डिवाइड बाय जी. आता आर न्यू जो आहे तो काय केला, डबल केला आहे आपण. So it is 2 times original R. Formula तोच आहे, यू न्यूचा square sine times 2 theta 1 upon g. दोघांचा मी करतो डिवाइड, कारण की दोन्ही ठिकाणी आर आहे. हा डिवाइड केला तर इथे भेटला मला 2 R divide by R. G आणि जी कॅन्सल होणार इकडेच. ही वरची व्हॅल्यू आहे तर मला मिळालं यू न्यूचा स्क्वेअर, इथे स्क्वेअर लिहिला आहे, ठीक आहे. आणि वरती मला मिळालं आहे sine 2 theta 1 divided by original U त्याचा स्क्वेअर आणि साइन 2 थिटा ओरिजिनल वाला. आता आपण पहिले सिम्प्लिफाय काय करू, थिटा सेम असं ॲज्युम करू की let theta is equals to theta 1. जर theta equal to theta 1 झालं तर काय होणार बघा, दोन्ही व्हॅल्यू सेम होणार, आर आणि आर कॅन्सल, दोन्ही व्हॅल्यू सेम झाल्या कॅन्सल, तर आपल्याला काय मिळालं 2 टाइम्स you square जो आहे न्यू त्याचा अपॉन you ओल्डचा स्क्वेअर. आता सिम्प्लिफाय करा बघा काय होणार आहे, हा 2 you square इकडे येणार आहे, 2 you square इकडे आलाय, ठीक आहे, आणि इक्वल टू काय भेटलं इथे न्यू वेलॉसिटीचा स्क्वेअर. दोन्ही साईडला रूट घ्या, सो रूट भेटला 2 टाइम्स हा झाला old velocity equals to U new. हे ऑप्शन करेक्ट आहे की जर जुन्या वेलॉसिटीला आपण रूट 2 ने मल्टिप्लाय केलं तर आपली जी रेंज आहे ते काय होणार आहे, डबल होणार आहे. असं ऑप्शन तुम्हाला दिसत नाही, पण ऍक्च्युली हे ऑप्शन करेक्ट होतं इथे, हे चुकीचं आहे इथे, हे काहीच नाही पाहिजे इथे. So root 2 times is correct option, so B is right option. Printing मध्ये झालं असेल एक्स्ट्रा, सो हे आपलं करेक्ट ऑप्शन आहे, राईट. तर नेक्स्ट A particle starts from rest and moves with uniform acceleration. आता बघा, युनिफॉर्म ऍक्सेलरेशनची गोष्ट सुरू आहे, हा लिनियर मोशनची गोष्ट. Velocity after 5 second will be, question विचारलेला आहे SSC JE 2018. Acceleration दिला आहे 4, ठीक आहे. स्टार्ट फ्रॉम रेस्ट म्हटलं आहे, तर you equal to 0, ठीक आहे. टाइम दिला आहे 5 सेकंड. काय विचारलं आपल्याला? Final velocity. So V is equals to U plus A चा फॉर्म्युला लावायचा. यू आपला 0 आहे, so V equals to A आहे 4, टी आहे 5, so V equals to 20 meter per second is the right answer, option number A, right? Which of the following is true for uniformly accelerated motion, rectilinear motion? MPSC JE 2016. Uniformly accelerated motion असलं म्हणजेच आपण इक्वेशन सॉल्व्ह करू शकतो, म्हणजे पहिलं इक्वेशन सॉल्व्ह करू शकतो, हे करेक्ट आहे. ऍक्सलरेशन कॉन्स्टंट पाहिजे, त्याच्याशिवाय आपण सॉल्व्ह करू शकत नाही. आणि डिस्प्लेसमेंट is quadratic time, कारण की S is equals to ut plus half a t square आहे. टी स्क्वेअर आलं म्हणजेच काय होते? क्वाड्रॅटिक होते. तर तिसरे ऑप्शन करेक्ट आहे, याचा अर्थ all of the above are correct, right? Concept समजले, Projectile Motion समजलं. याच्या आधीचं रेक्टिलिनियर असू द्या, सर्क्युलर असू द्या, रोटेशनल असू द्या, सगळ्या गोष्टी आपण कव्हर केल्या आणि त्याला लागणारा basic friction, system of forces, moment of inertia हे सर्व गोष्टी आपण इथे कव्हर केलेल्या आहे. तर क्वेश्चन समजून अप्लाय करत चला, ठीक आहे. सगळे व्हिडिओ लेक्चरमध्ये मॅक्सिमम क्वेश्चन आपण कव्हर करतो. सोबत सोबत आपली क्वेश्चनची सिरीज पण सुरू आहे, जे तुम्ही कंटिन्युअसली बघताय, फ्री ऑफ कॉस्ट आहे ऑब्व्हियसली. तुम्हाला जर बाकी कोर्स बघायचा असेल, तुम्ही आमच्या ॲपवर जाऊ शकता. ॲपचं नाव आहे PCC Pillars Coaching Classes, जे तुम्हाला ॲप स्टोअरवर भेटेल किंवा डिस्क्रिप्शनच्या लिंकमध्ये पण अवेलेबल आहे. सोबत Telegram Channel ला जॉईन करायला विसरू नका, तिथे तुम्हाला अपडेट भेटत राहील. आणि अभ्यास करत राहा, प्रॅक्टिस करत राहा. भेटूया परत नवीन लेक्चर सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. Till then, thank you very much.